शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, सोयाबीन कापूस अनुदानाच्या रकमेसाठी शेतकऱ्यांना eKYC बंधनकारक प्रक्रिया पूर्ण केल्यावरच पैसे मिळणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र सरकारने 2023च्या खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादन घेतले होते त्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. त्या निर्णयाप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर राज्य सरकारने 2398 कोटी 93 लाख रुपये वर्ग केले आहेत. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. 2 दिवसापूर्वी 5,500ला विकणारा कांदा 4,500वर, आवक वाढल्याने दर कोसळला. पांढऱ्या कांद्याचा दर 3,500च्या खालीच. आता जर पाहायला गेलं तर प्रति क्विंटल 5,500ला विकणारा कांदा आवक वाढल्याने दर 4,500पर्यंत खाली कोसळला आहे. सरासरी दर 3,200 रुपयापर्यंतच मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कांद्याचा वांदा होण्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहेत. पीएम किसानच्या हप्त्यासंदर्भात मोठी बातमी, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार. पीएम किसानचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला होणार जमा. 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी येणार. मोदी स्वतः महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. शेतकऱ्यांना 1927 कोटीची भरपाई, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर सर्वसमावेशक पीक योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2023 मधील झालेल्या अधिकच्या नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारने पीक विम्याची रक्कम ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला वर्ग करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1927 कोटी रुपये लवकरच मिळणार अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये, प्रत्यक्षात मिळतोय 4200 रुपये भाव. नवी सोयाबीन येताच शेतकऱ्यांची कोंडी, हमीभाव केंद्राची प्रतीक्षाच. शेतकरी नवीन सोयाबीन विक्रीसाठी बाजारपेठेत आणत आहेत, मात्र ती कवडीमोल दराने विकावी लागत आहे. हमीभाव 4892 रुपये असताना व्यापारी 4200 रुपयाने सोयाबीनची खरेदी करीत आहेत.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. नमो महासन्मानच्या पाचव्या हप्त्यासाठी 2254 कोटी. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर मागील महिन्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता दिल्यानंतर लगेचच पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी 2254 कोटी 96 लाख रुपयाच्या निधी वितरणास मान्यता दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता याचा चांगला दिलासा मिळणार आहे. पीएम किसानच्या 18व्या हप्त्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातील 17,000 शेतकरी राहणार वंचित. eKYC व आधार लिंक नसल्यामुळे 17,000 शेतकऱ्यांना 18वा हप्ता मिळणार नसून सुमारे 34 लाखापासून शेतकरी वंचित राहणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमची जर eKYC राहिली असेल तर तत्काळ करून घ्यावी, अन्यथा पीएम किसानच्या 18व्या हप्त्यापासून तुम्हाला देखील वंचित राहावे लागणार. सूक्ष्म सिंचनाच्या 200 कोटी रुपयाच्या अनुदान वितरणाला मान्यता. राज्य सरकारने सूक्ष्म सिंचनच्या 200 कोटी रुपयाचे अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्याबाबतचा शासन निर्णय सरकारने प्रसिद्ध देखील केला आहे. मान्सूनच्या हंगामात राज्यात 26% अधिक पाऊस. आता जर पाहायला गेलं तर सप्टेंबर महिन्यातील अखेरच्या टप्प्यात दमदार पाऊस कोसळला. सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यात 1252.1 मिलीमीटर म्हणजेच सरासरीपेक्षा 26% अधिक पाऊस पडल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे.